नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशीला जर लागवड करते वेळेस खत टाकले नसेल तर आता वखर पाळीच्या वेळेस खत अवश्य टाका. एकरी एक बॅग 10-26-26 हे खत टाका. झाडापासून 2 ते 4 इंच अंतरावर खत टाका. सुरुवातीला कपाशीला जास्त खताची गरज नसते, त्यामुळे आपण फक्त 10-26-26 प्रति एकरासाठी एक बॅग याप्रमाणे खत वापरा. असे खताचे नियोजन करा. जर आधी खत टाकले नसेल तर आता मात्र उशीर करू नका आणि ताबडतोब खत टाका. आणि तण नियंत्रणासाठी सुद्धा आपण वखरपाळी मारून तण नियंत्रण करा व खुरपणी करून घ्या. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर चला भेटूया परत नवीन व्हिडिओ सोबत Shetkari Maharashtracha या.